नव्हे तर तुम्ही जो घेरडीमध्ये फसून प्रवेश घेतला आणि दुसऱ्या दिवशी आबा मोठे साहेबांनी जो तुम्हाला हाबडा दिला, त्या आबा मोठेंच्या रासपाचा पाठिंबा आणि महादेव जानकर साहेबांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय समाज पक्षाचे सरचिटणीस आदरणीय सोमाबा मोठे यांचा पाठिंबा सुद्धा बाबासाहेब. हे तुम्ही पुंगळ्या सोडायचं राजकारण बंद करा. तुम्ही वाड्यावरती बोलवून दम द्यायचं राजकारण बंद करा, कारण ही जनता स्वाभिमानी जनता आहे. तुमच्यासारखं कपडे बदलल्यासारखं पक्ष आणि जात बदलणारी जनता ही नाही. मला या ठिकाणी सांगायचं आहे, जास्त काय बोलत नाही, मला पाण्याचं काही सुद्धा कळत नाही, कारण मला एवढंच कळतं की आपल्या समोर जे दोन उमेदवार आहेत ते पाणी आलं ते पाणी पावसाचं असतं, परंतु ह्यांच्या दोघांच्या फॉर्च्युनर मध्ये पावसाचं पाणी पुजण्यासाठी वटीचं सामान आणि हार नारळ तयारच असतं. मला सांगायचं या बोपचेवाडी असेल, सरगेवाडी असेल, मुरगेवाडी असेल, आंगणवाडी असेल, या माळरानावरती नंदनवन फुलवायचं काम जर करायचं असेल, एखाद्या खडकाळ रान जर लेवल करायचं असेल, ते रान लेवल करून त्यामध्ये फळबाग लागवड लावायची असेल, डाळिंबाची बाग लावायची असेल, तर मित्रांनो त्याला कमीत कमी एक वर्ष तर लागतंय का नाही? तर एक बहात्तर म्हणतोय मी बहात्तर पासून माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करतोय, एक म्हणतो मी पंच्याण्णव ला आमदार झाल्यापासून मी स्वप्न पूर्ण करतोय. परंतु आपल्या एक एकर जमिनीला एवढा जर वर्ष दीड वर्ष वेळ लागत असेल तर तेरा दुष्काळी तालुक्याचा प्रश्न मिटवण्यासाठी स्वर्गीय आबासाहेबांनी क्रांतिसिंह नाना पाटील असतील, नागनाथ नायकवडी असतील, या क्रांतिकारी विचारांच्या लोकांसोबत पाणी परिषदा घेऊन या संपूर्ण तालुक्याचा प्रश्न मिटवलेला आहे. तेव्हा तुम्ही छड्डीत होता बाळांनो, तेव्हा तुम्हाला काही कळत नव्हतं. जास्त काय बोलणार नाही, वेळ कमी आहे, मागणं माईक टक टक होईल. मला काही जणांचे डॉक्टर साहेब फोन आले की अध्यक्ष जरा लय तुम्ही वैयक्तिक टीका करत जाऊ नका. का करत जाऊ नका? का करायची नाही टीका? तुम्ही जर आमच्या नेत्याविषयी खालच्या पातळीवर टीका करत असाल, त्या अख्ख्या महाराष्ट्राच्या नेत्यांनी अख्खं महाराष्ट्राचं राजकारण, मग मी तुमचा देवेंद्र फडणवीस बाप असेल किंवा उद्धव साहेब ठाकरे महाविकास आघाडीचे माजी मुख्यमंत्री असतील, हे सर्वजण भाई स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या पाय धुवून पाणी पेने पेत होते. आज तुम्ही कुठल्या झाडाला पालाय? तुम्ही कुठल्या झाडाला पालाय? मला तुम्हाला सांगायचं आहे, मला काही जणांचे फोन आले, अध्यक्ष तुम्ही लय खालच्या पातळीवर वैयक्तिक टीका करू नका, तुम्हाला जवळ्याचा गडी काहीतरी धोका करू शकतो बघा, मला म्हणले. आणि हे राष्ट्रवादीचे नाही नाही राष्ट्रवादी नाही, कुठल्या गटात येते आता? हा आता उबाठामध्ये गेले, लक्षातच राहत नाही, वर्षाला कापड बदलल्यासारखं पक्ष बदलतो. ते आता या गावातील आदरणीय ज्येष्ठ लोकनेते, शिक्षण सम्राट आदरणीय दीपक आबा साळुंके पाटलांच्या कार्यकर्त्याचा मला फोन आला की अध्यक्ष तुम्ही लय बोलू नका बरं का, तुम्हाला धोका होऊ शकतोय. मी त्यांना स्वर्गीय भाई गणपतराव देशमुखांचा एकाचा कार्यकर्ता असल्यामुळे मी त्यांना सांगितलं की मी बायकोला सांगून आलोय, तू कुंकू पुसून तयार राहा, जर माघारी आलो तर तुझा, आणि जर माघारी नाही आलो तर स्वर्गीय भाई गणपतराव देशमुखच्या शाखा पक्षाचा. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये वाड्यावरचं राजकारण आपल्याला चालणार नाही, गावगाड्याचं राजकारण आपल्याला करायचं आहे. मी या ठिकाणी सांगतो, तुमचं राजकारण कशा पद्धतीने चालतं, काय मला काय होईल ती होऊ द्या, एकदा घालूनच जाऊ द्या काय होईल. मी कुणाला भेट नाही, मी छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांचा कार्यकर्ता आहे, सुट्टी देतच नाही मी. तुमचं राजकारण कसं चालतं? तुम्ही काय म्हणता की बाबासाहेबांनी साडेतीन वर्षात तालुक्यात काय केलं, अनिकेत भैयांनी साडेतीन वर्षात काय केलं, त्यांना तालुका काय करणार आहे? बर, मी त्यांना म्हणलं बाबासाहेबांवर बाबासाहेबांनी साडेतीन वर्षात काय केलं तर तुमची झोप उडवायचं काम केलं, बाकी काय काम केलं? तुम्ही राजकारण करत असताना तुम्ही सोयीचं राजकारण करता. तुमच्या भगिनीला निवडून आणण्यासाठी, तुमच्या भगिनीला घेरडी गटातून निवडून आणण्यासाठी तुम्ही या जवळ गटातून श्रीकांत देशमुखांना बिनविरोध निवडून काढलं, काढलं का नाही? मग तुमचे मी त्या श्रीकांताला मानतो, तुम्ही श्रीकांत दादा बिनविरोध निवडून काढता, तुमची श्रीकांत दादा देशमुखांच्या विरोधात लढायची ताकद नाही आणि तुम्ही बाबासाहेबांच्या विरोधात लढायची भाषा करता. जास्त काय बोलत नाही. जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम हे आपल्या विरोधी उमेदवारांनी केलेलं आहे. डॉक्टर साहेब, मला तुम्हाला सांगायचं आहे, मी क्षमा मागून मी थांबणार नाही. मी पाच मिनिटं वेळ तुमची जास्त घेणार आहे आणि जास्त दुसऱ्या सभेत मला टाइम देऊ नका. मला जवळ्यातून महोदयाच्या सभेतच टाइम पाहिजे. या ठिकाणी हे समोर जो पिवळा झेंडा आहे तो जो अहिल्यादेवी होळकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं अठरा वर्ष त्यांच्या मराठेशाहीनंतर जो मराठेशाही अहिल्यादेवी होळकरांनी टिकवली, त्या झेंड्याचं राजकारण दीपकआबा साळुंखेने केलं का नाही? तो झेंडा काढण्याचं काम केलं का नाही? म्हणून मी मराठा समाजात आहे. मला मी संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष आहे. संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता कुणाला भेट नसतो. या झेंड्याचं राजकारण करत असताना धनगर समाजाच्या दोन तीन नेत्यांना वाड्यावर बोलवायचं, मराठा समाजाच्या दोन तीन नेत्याला वाड्यावर बोलवायचं. भैया गुले खरा आहे का खोटा आहे सांगा. परंतु गेले पंचावन्न वर्ष या तालुक्यामध्ये मराठा जात असेल, धनगर जात असेल, दलित समाज असेल, छोटा छोटा समाज असेल, कधी जाती जातीमध्ये भांडणं केली नाही. तर आबासाहेबांच्या नेतृत्वाखाली मोठा भाऊ मराठा धनगर, बारका भाऊ दलित समाज म्हणून या तालुक्यामध्ये नांदलेला आहे. तुम्ही भांडण लावण्याचं काम करू नका. जास्त काय बोलत नाही. या गावात भंडारा लोक मला दिसते, तुम्हाला भंडाऱ्याची शपथ आहे. परंतु हे निवडणूक जाहीर झाल्यापासून आपल्या गावातील नेते मंडळी यांना कधी सांगलीला जाताना आरेवाडीचा बन मित्रांनो दिसला नाही. यांना कधी बाळूमामाचं मंदिर दिसलं नाही. परंतु निवडणूक जाहीर झाल्यानंतर धनगर समाजाचे मित्र मिळवण्यासाठी तुम्ही आता सगळ्या अंगावर भंडारा लावताल. पण या जवळातला स्वर्गीय आबासाहेबांचा कार्यकर्ता तुमच्या या मतलबी राजकारणाला कधी बळी पडणार नाही. तुमच्या या जातीवादी, तुमच्या या गुंडगिरीला कधी थारा देणार नाही. कारण हा सांगोला तालुका बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, माता रमाई, माता जिजाऊ, माता अहिल्या या विचारधारेत काम करणारा कार्यकर्ता आहे. जास्त काय बोलत नाही, दोनच मुद्दे सांगतो. जास्त काय बोलत नाही, दोन मुद्दे सांगतो बाबासाहेब.
परवा दिवशी परवा दिवशी माझा माझा स्वतःचा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. मी दोन नंबर धंदे करून जगत नाही. माझा टूर्स अँड ट्रॅव्हलिंगचा व्यवसाय आहे. या गावामधून उद्धव साहेब ठाकरे यांच्या सभेसाठी ज्या गाड्या सांगितल्या होत्या, उद्धव साहेब ठाकरेंच्या सभेसाठी गाड्या सांगू द्या किंवा अर्ज भरण्यासाठी गाड्या सांगू द्या, त्यातील चाळीस गाड्या ह्या बाजारात दिल्या होत्या. परंतु मला सांगायचं आहे, मी आता येताना मोटरसायकलवर सांगून आलो इथं, कारण मी शेतकरी कामगार पक्षाचा गरीब कार्यकर्ता आहे. परंतु ज्या अर्ज भरताना गाड्या सांगितल्या होत्या त्या गाड्यांचं बिल मला दोन हजार रुपयाने दिलं आणि आबासाहेब तुमच्या कार्यकर्त्यांनी सोसायटीमधून अडीच हजार रुपयांनी बिल काढले. तुमचं कार्यकर्ता तर आता निष्ठावंत ठेवा. आपल्याकडे मी पुराव्याशी बोलतो, चेक करा तुमच्या पैसे खात्यातनं पैसे किती गेले तर. जास्त काय बोलत नाही. या सभेमध्ये या नेत्यांनी या नेत्यांनी सांगोला तालुक्यातील तमाम युवकांविषयी जे बोललेलं आहे, तमाम युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, तमाम सांगोला तालुक्यातील युवकांची लग्न होईनात म्हणून उद्धव साहेबांसमोर एक मागणी केलेली आहे. सांगोला तालुक्यामध्ये चार एम I D C, Bhalwani गटात एक एम I D C. चांगली गोष्ट आहे. युवक आता अजिबात तुम्ही काळजी करायचं काम नाही. आबासाहेबांच्या नेतृत्वात सर्वांना पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये पगारात तुम्हाला एम I D सीत काम मिळणार आहे. हे काम मिळत असताना मला त्यांना या जवळा गावातून प्रश्न आहे, पाठीमाग विद्या विकास मंडळ जवळे द्वारा संचलित कैलासवासी वसनादेवी देसाई विद्यालय आहे संचलित. ही संस्था सोडून तुमच्या तालुक्यामध्ये असेल, इटकीमध्ये असेल, आंधळगावमध्ये असेल, खिलारवाडी, भिलारवाडी, करमाळा तालुक्यामध्ये तुमच्या संस्था आहेत. मला तुम्हाला या ठिकाणी प्रश्न आहे, तुम्ही सांगोला तालुक्यातील युवकांचा प्रश्न मांडण्यापेक्षा तुम्ही तुमच्या संस्थेमध्ये जे शिक्षक फुकाट काम करतायत, जे शिक्षक फुकाट काम करतायत त्यांचा अगोदर पगार चालू करा आणि मग तुम्ही सांगोला तालुक्यातील युवकांचा पगार चालू करा. जास्त काय बोलत नाही डॉक्टर साहेब, मी संपवतो एका मिनिटात, एका मिनिटात संपतो. नाही नाही, मी विजयी सभेत बोलेल आणि पहिली विजयी सभा आपल्याला जवळ गावात घ्यायची मला सांगितलं.
जास्त काय बोलत नाही. आपल्याच ह्या जवळा गावातील आपल्याच ह्या जवळा गावातील एक मातंग समाजाचा शिक्षक, एक मातंग समाजाचा शिक्षक गेली दहा वर्ष त्या आबांच्या संस्थेमध्ये फुकाट काम करून त्याला लात मारून काढून टाकलेला आहे. तुम्ही काय नवाब विषय बोलताय? म्हणून जास्त काय बोलत नाही. पुढचे मुद्दे राहिले राहू द्या, मी विजय सभेमध्ये सर्वांचं हे काढेन, परंतु वेळ कमी आहे म्हणून मला मागे डोकून दिली. जास्त काय बोलत नाही. या जवळा गावामधून या जवळा गावामधून येणाऱ्या वीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांच्या समोरचं चिन्ह कोणतं आहे? शिट्टी चिन्हासमोरचं बटन दाबून या जवळा आणि वाडी वस्तीवरील पाच वाड्यामधून बहुसंख्य मताने त्यांना निवडून द्यायचं आहे, एवढी विनंती करताना थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय अहिल्या.